अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बाळांनो, जीवनात अपयश यश हे येत जात राहत असतं. कधी माणसाला सुख मिळतं, कधी माणसाला आपल्या जगण्यात दुःखही मिळत असतं. पण त्यामध्ये स्वामीसोबत आहेत का नाही या गोष्टीवर कधीही माणसाने शंका करू नये. कारण जर तुम्ही मनातून स्वामीची भक्ती करत असाल तर स्वामी तुमच्या सोबत नक्कीच आहेत यावर तुमचा अटूट विश्वास पाहिजे. आणि तुमचा स्वामींवर असा अटूट विश्वास असेल आणि तुमच्या कोणत्याही प्रसंगामध्ये तुम्हाला काय करावं हे कळत नसेल तर तुम्ही या स्वामी संदेशाद्वारे स्वामीला तुमच्या मनातले प्रश्न विचारू शकता. तुमच्या मनातल्या शंका तुम्ही या स्वामी संदेश ऐकून दूर करू शकता. कारण स्वामी या स्वामी संदेशांमार्फत तुम्हाला मार्ग दाखवत असतात. जर तुमच्या मनात काही शंका असेल, तुम्हाला काही दुःख असेल किंवा तुम्हाला काही स्वामीला विचारायचं असेल तर तुम्ही या स्वामी संदेशांमार्फत विचारू शकता. स्वामी नक्कीच तुमच्या मनातल्या प्रश्नांचं निवारण करतील आणि तुमच्या मनाला शांती प्रदान करतील. जर अशी शांती हवी असेल आणि तुमच्या मनातले प्रश्न तुम्हाला विचारायचे असतील तर पुढे दोन महादेवाचे पर्याय तुम्हाला दिले आहेत. शंभू मूर्ती ह्या अशा नीलकंठ रूपामध्ये आणि श्वेत रूपामध्ये दोन पर्याय स्वामींनी तुमच्या पुढे ठेवले आहेत. त्यापैकी एक तुम्हाला निवडायचा आहे आणि तुमच्या मनातल्या प्रश्नांचा निवारण करून घ्यायचं आहे. चला तर मग निवडावरील दोन पर्यायापैकी एक पर्याय आणि बघा त्यामध्ये स्वामींनी तुमच्यासाठी काय संदेश पाठवला आहे. पहिल्या नंबरची नीलकंठ रूपाची मूर्ती ज्यांनी ज्यांनी निवडली आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश आहे. हा खेळ संस्काराचा असतो बाळा, समज आणि मानसिकतेचा आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधीच भरत नाही आणि वाटून खाणारा कधीही उपाशी राहत नाही. वाईट वेळेत साथ सोडलेला लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली अशा लोकांना तुम्ही कधीही विसरू नका. त्यांचे चांगले विचार, त्यांचे चांगले वर्तणूक तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी मदतीस आलेली आहे. त्यामुळे त्यांना आपल्या चांगल्या दिवसांमध्ये विसरणे हे वाईट कर्माचे लक्षण आहे, वाईट संस्काराचे लक्षण आहे. असे संस्कार माझ्या भक्तामध्ये असू शकत नाही. त्यामुळे जो माणूस तुमच्या आयुष्यात तुमच्या कामाला आला आहे अशा माणसाचे उपकार आयुष्यभर विसरू नका. आणि हो, मला माहिती आहे तुझ्या आयुष्यामध्ये थोडी अडचण चालली आहे, आर्थिक अडचण, पैशाची चणचण भासते आहे, दररोजच्या व्यवहारामध्ये तुला पैसा कमी पडत आहे, कमाई कमी आणि तुझी बाहेरचे खर्च वाढले आहेत, पण बाळा जर हिशोब लावून व्यवस्थित नियोजन लावून जर तू केलंस तर तू यातूनही बाहेर पडू शकतोस. चांगले दिवस तर तुझे येणारच आहेत, ते कुठं लपलेले नाहीत, पण या दिवसांनाही तू चांगलं बनवू शकतोस, ते म्हणजे नियोजनाने, चिकाटीने. बाळा, माणसाच्या आयुष्यामध्ये जर चिकाटी असेल, जिद्द असेल तर तो कोणताही मुकाम हासिल करू शकतो. ही गोष्ट तुला मान्य आहे का? आणि याच अशीच सहनशीलता, अशी शक्ती मी तुझ्यामध्ये बघण्याची इच्छा ठेवतो. त्यामुळे बाळा, चिकाटी राहू दे आणि माझ्यावरची श्रद्धा कमी होऊ देऊ नकोस. तुझ्या आयुष्यात चांगले दिवस, खूप चांगले दिवस येणार आहेत, पण या दिवसांनाही चांगलं बनवणं हे तुझं कर्तव्य आहे. कारण माणसाचं सुख माणसाच्याच हातामध्ये असतं. ते कसं ते मी तुला सांगतो. बाळा, आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टी ह्या महत्त्वाच्या नसतात. कोणत्या गोष्टी जर आयुष्यात गरजेच्या नसतील तर अशांना सोडून द्यावे. त्यांना प्राप्त करण्याची आपली इच्छा आपल्याला अजून दुःखामध्ये ढकलत असते. त्यामुळे काही निरपेक्ष अपेक्षा त्यागून आपल्या आयुष्यामध्ये जे महत्त्वाचं आहे त्याला आपलंसं करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुझं खर्च कमी होईल आणि तुझ्या खर्चाचं व्यवस्थित नियोजन जर तू लावलंस तर तू या दिवसातूनही बाहेर पडशील. आणि अशा वाईट दिवसामध्ये मी तुझ्या सोबत आहे, तुला कमी पडू देणार नाही. पण तुझी जिद्द ही कायम ठेव, तुझी चिकाटी ही कायम ठेव. माझा आशीर्वाद कायम तुझ्यासोबत आहे. बाळा, हा संदेश तुला पटला असेल तर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिही आणि दिवसभर तोंडातून माझे नामस्मरण विसरू नको. कारण जसे जसे तू माझे नामस्मरण करत जाशील तसं तसंच तुझ्या आयुष्यातलं दुःख, तुझ्या आयुष्यातल्या अडचणी ह्या निवारत जातील. त्यामुळे माझ्यावर अटूट विश्वास ठेव आणि आपल्या आयुष्यामध्ये नामस्मरणासोबत चिकाटी आणि जिद्द ठेव. तुझे चांगले दिवस नक्की येतील. माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे. आता बघूयात महादेवाचा हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश काय आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू महादेवाची ही श्वेत रंगाची मूर्ती निवडली आहेस आणि श्वेत म्हणजे स्वच्छ. तुझ्या मनाला स्वच्छ करणं माझं काम आहे. तुझं माझ्यावर भक्ती आहे हे मला मान्य आहे, पण तुझ्या मनामध्ये लोकांबद्दल थोडेफार जे वाईट विचार येतात, कोणाचं चांगलं झालं तर तुला थोडंसं दुःख होतं, ह्या अशा गोष्टीच तुला तुझ्या आयुष्यातल्या अडचणींमधून बाहेर पडू देत नाहीत. बाळा, दुसऱ्यांच्या आनंदात आनंद मानावा आणि दुसऱ्यांच्या दुःखामध्ये दुःख व्हावं एवढी मानसिकता माणसाची स्वच्छ असावी. आणि असं आयुष्य जर स्वच्छ असेल, असं आपलं मन जर स्वच्छ असेल तर तुझं पुढचं आयुष्यही तसंच पांढरं शुभ्र वस्त्रासारखं स्वच्छ असेल, अशी मी तुला गॅरंटी देतो.
बाळा, एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी. देवाने या जगात सगळ्यात पहिलं मानव बनवलं आहे, मानवाचं मन बनवलं आहे. माणसाच्या मनामध्ये कोणाचं चांगलं झालं तर आनंद होणे आणि कोणाच्या दुःखामध्ये दुःख होणे, एवढं हळवं मन माणसाचं हवं, तेवढी माणुसकी माणसामध्ये हवी. बाळा, या निर्जीव वस्तू तर आपण कधीही प्राप्त करू शकतो. पैसा जगण्यासाठी महत्त्वाचा आहे मला माहीत आहे, पण ज्याच्या त्याच्या कर्मानुसार ते तो त्याला भेटत असतो. जर तुझ्या शेजाऱ्याला किंवा तुझ्या जवळच्यांना पैसा जास्त भेटत असेल तर ती त्यांची प्रारब्धाची गोष्ट असते, त्यांच्या कर्माची गोष्ट असते. त्यांना त्यांच्या प्रारब्धावर चालू दे आणि तू तुझ्या प्रारब्धावर चालण्याचा प्रयत्न कर. फक्त तुझ्या मनामध्ये माणुसकी चाल धरून चाल आणि नियोजनाने चिकाटीने तुझं आयुष्य पुढे चालत राहा. तुझेही असे चांगले दिवस नक्की येतील. बाळा, मला माहीत आहे तुझ्या आयुष्यात पैशाची चणचण आहे किंवा तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्याच जवळच्या माणसाने तुला दुःख दिलं आहे, त्यामुळे तू कधी कधी हताश होतोस, निराश होतोस. पण असं हताश निराश न होऊ न देता मनाला कायम माझ्या चरणाशी ठेवावे आणि माझी भक्ती करत असताना, चांगले कर्म करत असताना मेहनत करावी. माणसाची मेहनत, माणसाचे चांगले कर्म त्याला चांगल्या दिवसांकडे घेऊन जात असतात. बाळा, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवलास त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. शून्यातून वर येणारा असा मार्ग तुला नक्की सापडेल. हाच माझा तुझ्यासाठीचा आजचा संदेश आहे. यामधलं गूढ व्यक्त जर तुला कळलं असेल तर तुला नक्कीच तुझ्या आयुष्यातलं सुखही कसं प्राप्त करायचं आहे हा मार्ग नक्कीच मिळाला असेल. जर मिळाला नाही तर हा संदेश पुन्हा एकदा ऐक, म्हणजे तुझ्या आयुष्यामध्ये काय चुकत आहे आणि काय तुला बरोबर करायचं आहे हा मार्ग तुला मिळेल. बाळा, मी कायम तुझा मार्ग प्रशस्त करीत राहील, पण तुझा माझ्यावर अटूट विश्वास हवा. तसा विश्वास असेल तर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिही आणि माझे नामस्मरण करत राहा. तुझे मनही स्वच्छ होईल आणि श्वेत महादेवाच्या मूर्तीसारखं तुझं संसारही, तुझं आयुष्यही स्वच्छ होईल, याची गॅरंटी मी तुला देतो. माझ्यावर अटूट विश्वास ठेव आणि नामस्मरण चालू ठेवत असताना मन स्वच्छ ठेव. तुझे चांगले दिवस नक्की येतील. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.